सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे ती राजकीय वातावरणाची. पण या सगळ्यांपासून आपण जर आपल्याला खरोखर जीवनात आनंद निर्माण करायचा असेल तर आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या जीवनाला आध्यात्मिकतेची जोड देणं गरजेचं आहे. याच अनुषंगाने मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. आपण आहोत सावरवाड या ठिकाणी. सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक वेगळी अनुभूती येते, ती म्हणजे अखंड शिवधून. या ठिकाणी शिवधुनी सुरू आहे आणि मंत्रोच्चार जे आहेत त्या मंत्रोच्चाराच्या अनुषंगाने इथे आल्यानंतर आपला संपूर्ण शारीरिक मानसिक थकवा दूर केला जातो. अर्थातच अनेक वर्षांपासून ही या ठिकाणी तपश्चर्या असेल, आराधना असेल, ही सुरू आहे. माझ्या मागे एक आपण पाहू शकतात की ही शक्ती स्तंभ आहे. ह्या शक्ती स्तंभाबद्दल सुद्धा आपण विस्तृत बोलणार आहोत. पण ही जी शिवसाधना आहे, ही शिवसाधना कशा पद्धतीने साकारली गेलेली, अर्थातच रुद्रनाद फाउंडेशनच्या माध्यमातून हा सगळा प्रपंच सुरू आहे. आपल्यासोबत रुद्रनाथ फाउंडेशनचे सन्माननीय गुरुजी आहेत. मी जातमता आज सोमवार आहे आणि अशा एक पवित्र दिनी तुम्ही आमच्याशी चर्चेत सहभागी होत आहेत, त्याबद्दल प्रथमतः तुमचं मी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन करतो. अखंड शिवधून सुरू आहे. इकडे वेगवेगळी विविध पद्धतीने तुम्ही जे काही भाविक भक्त आहेत यांच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आराधना सुरू आहे. आपल्या पाठीमागे या ठिकाणी शक्तिस्तंभ साकारला जातो आहे. काही दिवसात त्याचं लोकार्पण पण होणार आहे. प्रथमतः तुमचं स्वागत करतो. रुद्रनाथ फाउंडेशन म्हणजे नेमकं काय?
हर हर महादेव.
हर हर महादेव.
रुद्रनाद फाउंडेशन ही एक स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन आहे. तिथे आपण योगक्रिया, चक्रसाधना आणि शिवसाधना आणि शक्ती उपासना हे पूर्ण जी जीवनशैली जी आहे, जी आपली शिवशक्तीला घेऊन आणि योग साधनेला घेऊन ती आपण प्रमोट करतो. त्या व्यतिरिक्त पूर्ण सनातन धर्माचं जी मेन प्रायोरिटी जी आहे की आपण बोलतो काय वसुधैव कुटुंबकम, हे प्रॅक्टिकली आपण कसं करू शकतो?
येस
तर आपण जेव्हा साधना करतो, जेव्हा आपण योग साधनेत येतो, त्यानंतर आपण आजूबाजूला त्या संवेदनेने बघतो, त्या करुणेने बघतो आणि नंतर आपण ते समाजकार्यात पण येतो. म्हणून जर आपण शिक्षण झालं, शिक्षण क्षेत्रात झालं, जेव्हा आरोग्य क्षेत्रात झालं.
येस
आता ऑर्गनायझेशन तर आपली खूप छोटी आहे, संस्था छोटी आहे, पण काही झालं तरी आपल्याला दर महिन्याला आपल्याला अन्नदान अन्नदान आपल्याकडे होत असतं.
अच्छा.
कॅन्सर पेशंटसाठी मदत आणि अन्नदान कंटिन्यू होतं. म्हणजे जरी दर महिन्याला आपल्याकडे पाचशे ते हजार लोकांचं अन्नदान हे आपल्याकडे नियमाने होत असतं.
लोक अच्छा.
तर ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत. तर साधना आणि आपण जेव्हा अध्यात्म बोलतो तर ते फक्त पूजापाठ न असून ते एक होलिस्टिक अप्रोच जो आपला असला पाहिजे.
येस.
मुळात तुम्ही बघाल काय आता आम्ही पूजा करतोय म्हणून आम्ही सो कॉल्ड आपल्या युनिफॉर्ममध्ये आपल्या आहोत, इकडे आहोत, पण सगळे सगळे साधक बघाल तर ते वर्किंग प्रोफेशनल पासून जास्त करून आपला एज ग्रुप जर तुम्ही बघितला तर तुम्हाला सेवन्टी पर्सेंट यंगस्टर्स भेटतील.
हां हां येस, बघितला बघितला.
हां, आणि तुम्हाला प्रत्येक एज ग्रुपचा माणूस मिळेल, प्रत्येक धर्माचा मिळेल, प्रत्येक जातीचा मिळेल. इथे तुम्हाला असं कुठेही तुम्हाला भेदभाव मिळणार नाही की तू तू अमुक अमुक पंथातला आहे, जातीतला आहेस म्हणून तू इथे येऊ नकोस, देवाला हात लावू नकोस. इवन स्त्रीला जर पिरियड्स असतील, मेन्स्ट्रुएशन असतील, तरीही तुम्ही ह्या क्षेत्रात येऊ शकता, साधना करू शकता.
अच्छा. हां,
आम्ही तेही भेद ठेवला नाही, कारण इकडे स्वयं
शास्त्रोक्त पद्धतीने अर्थातच हे सगळं सुरू आहे.
हो, कारण मुळात आपण मागे म्हणजे किती मागे जायचं? जेव्हा तुम्ही बोलतात काय शास्त्रात लिहिलंय, तर तुम्हाला हिंदू धर्म किती पूर्वीचा हवा आहे त्यात येतो.
बरोबर. हो, बरोबर.
तर सगळ्यात पूर्वी जर देवीचा तुम्ही जर फॉर्म बघितला तर आपण इकडे स्थापित केली स्थापना करतोय ती लज्जा गौरी, ती मा कामाख्या.
हो, लज्जा माका.
हां, तर ती स्वतःच त्या रजस्वला
हो हो रूपात आहे.
रूपात आहे. तर तेच म्हणजे ब्रह्मांडाचं उत्पत्ती अशी आपली एक समज आहे ह्या सनातन धर्मात.
बरोबर.
तर मुळात तुम्हाला इकडे कुठेही तो तसा कट्टरवाद दिसणार नाही, पण साधनेला घेऊन आणि योगशास्त्राला घेऊन तुम्हाला एकदम कट्टर माणसं इथे मिळतील. तर ही जी कल्पना आहे, जी आपण स्तंभ बोलतोय, हा मुळात हा महाकाली आद्याकाली यंत्र आहे. खाली त्रिकोण योनी आहे.
अच्छा अच्छा हां.
तर तो त्रिकोण म्हणजे काय? एका बाजूला आद्याकाली आहे, एका बाजूला गुह्यकाली आहे, एका बाजूला भद्रकाली आहे आणि मध्ये ती दक्षिणाकाली आहे.
अच्छा.
आणि वरती त्या वीस किलोचा वजनाचा तो एक रसमणी बसणार आहे.
अच्छा.
तो म्हणजे पारा आहे, सॉलिडिफाईड सॉलिडिफाईड मर्क्युरी आपण बोलतो.
अच्छा अच्छा. हो हो.
तर तो शिवरूपी असतो असं बोलतात.
हो हो.
तर त्या ते करून त्याची प्राणप्रतिष्ठा होते. प्राणप्रतिष्ठा आपली नऊ दिवस सतत सतत चालू आहे आणि प्रत्येक साधकाने इकडे एक लाख मंत्राचा अनुष्ठान केलेला, मंत्रोच्चार केलाय.
मंत्रोच्चार अनुष्ठान.
म्हणजे तर दशांश यज्ञ दहा हजार आहुत्या जात आहेत.
अच्छा.
तर आतापर्यंत चार यज्ञ झालेली आहे आणि नंतर शेवटच्या चौदा आणि पंधरा तारखेला हा मृतसंजीवनी यज्ञ होणार आहे.
अच्छा अच्छा. मृत संजीवनी.
हा मृतसंजीवनी यज्ञ जो आहे जो आपण जो आपला त्र्यंबक आहे, हा म्हणजे आपलं मृत्युंजय, महामृत्युंजय आणि गायत्रीचा जो आपला मृतसंजीवनी जो गुप्त मंत्र आहे त्याचा, म्हणजे इथे आमची कल्पना अशीच आहे काय, ज्याचा प्राण, हिची प्राणप्रतिष्ठा जी आहे, हिचं आव्हान जे आहे ही शक्तीचं, तर ती शक्ती, ती जागा जी आहे ती स्थिरता आणि शून्य शून्यतेकडे जाणारी अशी ती जागा आहे, एखादी शंकराची जागा आहे.
त्र्यंबकेश्वर. शिव. हा, मृत्युंजय. हो. अच्छा.
ही जागा जी आहे ती तुमची आतमधली चेतना जी आहे ती जागरण करणं, कोणाला कुठचीही मानसिक, शारीरिक कुठचाही त्रास असून दे, त्यासाठी तो इकडे उपासना करू शकतो. कोणाला मंत्रसाधना करायची आहे तो करू, कुठचीही शाक्त परंपरेची कुठचीही त्याला साधना करायची असेल.
एक मिनिट गुरुजी, आता मगाशी आम्ही जे बघितलं की आपण पाहिलं की आपले ज्या पेंडॉल आहे, जो सभा सभा मंडप आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपण जे काही हे केलेले आहेत, यज्ञ केलेले आहेत, ते काही षटकोनी आहेत, काही अष्टकोनी आहेत, काही त्रिकोणी आहेत, काही वर्तुळाकार आहेत, ते त्यामागची पार्श्वभूमी काय?
हां. हम्म. हम्म. यज्ञवेदी आहे, यज्ञवेदी आहे. कसं आहे, वेगवेगळे जे आकार असतात. आता जेव्हा आपण शाक्त मताने जर बघितलं तर वेगवेगळा जो आकार जो आहे तो यंत्रशास्त्रात येतो.
अच्छा. यंत्रशास्त्र. अच्छा.
जसं बिंदू जो आहे तो महासदाशिव असतो, त्रिकोण जो असतो तो देवीचा प्रतीक असतो.
मास. अच्छा. देवीचा प्रतीक.
नंतर तुम्हाला योनी दिसेल ते महाकामाख्याच्या प्रतीक आहे.
हो हो.
नंतर तुम्हाला सर्कल दिसेल ते कार्यसिद्धीच्या प्रतीक आहे.
कार्यसिद्धीचा
आणि नंतर तुम्हाला तो चौकोन दिसेल तो सर्व सिद्धी.
चौकोन
तर तसा तो वेगवेगळे असतात.
त्या पद्धतीने. हा, मग ती जी आराधना चालते ती पण वेगवेगळ्या पद्धतीची चालते का?
तुम्ही जर ही दोन्ही बघितली वेगवेगळ्या पद्धतीने आणि कसे वेगवेगळे त्यांनी संकल्प घेतले त्या हिशोबाने असते. तर तुम्ही बघाल तर इकडे गुह्यकाली मंत्र चालू आहे एक लाख, तिकडे चालू आहे मा कामाख्या मंत्र चालू आहे, तिकडे काली मंत्र चालू आहे, इकडे तारा मंत्र चालू आहे.
हो हो. अच्छा.
असं सगळं करून त्या सगळ्या त्या सगळ्या रूपाचं आवाहन करून आपण तिला ह्या इकडे बनवू.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे. हां.
आणि इकडे आपण पादुका आईच्या आपण इकडे ठेवलेलं आहे. म्हणजे कोणाला सुख पाहिजे की मी भगवतीच्या पायाला हात लावून तो आनंद घेतला, तर त्या प्राणप्रतिष्ठा ही कंडी चालू आहे.
अच्छा.
तर हे रोज चालू आहे. आणि मुळात संध्याकाळी रोज तिची साधना सुरू होणार, उपासना सुरू होते आणि सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत हे चालतं.
उपासना.
आता आपल्या इकडे सकाळी सात वाजता सुरू झालेलं आहे, परत ती सात तीन वाजेपर्यंत चालू, अखंड चालू असणार.
अखंड
अजून साधक आहेत ते येत आहेत. प्रत्येकाने म्हणजे पन्नास लोकांनी समजा आपल्याकडे पन्नास लोक ॲक्टिव्हली यज्ञ करतायत, तर पन्नास लोकांनी प्रत्येकाने एक एक लाख मंत्राचं झाले किती झाले, पन्नास लाख मंत्र त्यांनी देवीचे केलेले आहेत आणि त्याची पूर्णाहुती देणार आणि तिचं ही प्राणप्रतिष्ठा इकडे होणार आहे.
यज्ञ करतायत. पन्नास लाख झाले. अच्छा.
तर हा एक्स्ट्राऑर्डिनरी इव्हेंट आहे.
एक्स्ट्रा ऑर्डिनरी वर्क आहे सगळं.
मुळात गुरु आदेशाने झालं, रुद्रनाथ बाबांनीच मला दृष्टांत देऊन मला हा आदेश दिला आणि नंतर आपण हे कार्य सुरू केलं की शक्तीचं एक असं स्थान हवं.
हम्म. हां. हे सगळं. हम्म.
आणि मुळात सिंधुदुर्गातच आता आलं, कारण सिंधुदुर्ग हा मुळात शैव आणि शाक्त परंपरेचा एक मला अभिन्न अंग होता तसा.
देवभूमी. येस.
आणि जसं बंगालला शक्ती उपासनेसाठी महत्त्व आहे, आसामला आहे, तसं सिंधुदुर्गालाही आहे.
शक्ती उपासना
आणि दक्षिणेची काशी म्हणजे गोवाच होती.
म्हणून. हो हो.
पोर्चुगीजांनी आक्रमण आणि सगळं जो ते काय नाश झालं, पण दक्षिण काशी म्हणजे आपली गोवाच होती.
हो, ते सगळं नायनाट केलं. हो, गोवाच
आणि नंतर तुम्ही विजयनगर आणि त्यापासून बघाल तर सातवाहन काळापासून म्हणजे सिंधुदुर्गाला एक साधनेचं एक वेगळं महत्त्व पण आहे.
महत्व आहे.
आणि जेव्हा तुम्ही लज्जा गौरीची आकृती जर जर बघा, ती सध्या तुम्ही आपण ती स्तंभावरती आकृती आहे, तर ती आकृती तुम्हाला ही आयकॉनोग्राफी तुम्हाला ऑल ओव्हर वर्ल्ड मिळणार तुम्हाला.
हो. अच्छा.
ती फेमिनाईन एनर्जीच्या प्रतीक आहे, ती स्त्रीतत्वाच्या प्रतीक आहे.
अच्छा.
आणि तीच म्हणजे शक्तीचं पहिलं चिन्ह म्हणजे काय तर ते असणार.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला कामाख्यापासून सगळीकडे तुम्हाला ती मिळणार.
दिसत.
तर आपल्याकडे मुळात काय महाराष्ट्रामध्ये, आपल्या कोकणामध्ये, सिंधुदुर्गवासियांना इकडे शक्ती उपासना करायला नाही तर मंत्र साधना करायला आणि शक्तीला धरून जी योग साधना आहे ती शिकायची असेल आणि ती करायची असेल, कोणीही इकडे येऊ शकतं. प्रायर प्रायोरिटीने आम्हाला आधी सांगितलं पाहिजे पहिलं आधी, कारण खूप वेटिंग असते प्रत्येकाची.
अच्छा अच्छा. त्यासाठी संपूर्ण जे काही जगभरातील आपले दर्शक आहेत त्यांना आम्ही इथला जो संपर्क क्रमांक आहे तो देतोय. कृपया नोट डाऊन की या संपर्क क्रमांकावर आपण संवाद करायचा आहे की मला अशी अशी उपासना करायची आहे, म्हणून दर्शकांसाठी मी जे बोलतोय माझ्या खाली स्क्रीनवर तो नंबर देतोय, त्या नंबरवर आपण संपर्क करावा. सर, गुरुजी, हे सगळं सुरू असताना मागाशी बघितलं की खूप लांबून लांबून युवक आलेले आहेत.
हं.
विशेष म्हणजे अलीकडे काय बोललं जातं की सोशल प्लॅटफॉर्म आहे, मुलं क्रिकेट किंवा विविध व्हिडिओ गेम्स किंवा सोशल मीडियावर अभिव्यक्त होतात, पुस्तकं वाचत नाही किंवा अध्यात्मक वाचत नाही, मंत्रोच्चार येत नाही.
हं. हं.
पण तुमच्याकडे मंत्रोच्चार करणारे म्हणजे एकोणीस वीस वर्षापासून तर पंचवीस तीस पस्तीस वर्षापर्यंतचा जो युवक आहे, म्हणजे त्यांनी लाखो मंत्र या ठिकाणी उच्चारण करून ते आहुती देत आहेत.
हं. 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 हं.
काय सांगाल?
मुळात काय होते ना, धर्म समजव समजवताना नाहीतर आपलं शास्त्र समजवताना आपण नेहमी विज्ञानाला खूप कमी लेखतो.
समजावतो. बरोबर. हो हो.
आपण बोलतो काय आपल्याकडे सगळं पूर्वी होऊनच गेलं.
श्रद्धा, अंधश्रद्धा आणि विज्ञान.
ज ज ज नाही, मुळात मी कोणावर टीका करत नाही, पण जे काही धर्म सांगतात ते बोलतात की विमान आपल्याकडे होऊन गेला, हे सगळं होऊन गेलं.
हं, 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 हं.
तर आपला आनंदच याच्यात आहे की आपल्याकडे सगळं होऊन गेलं आणि काय करायची गरजच नाही.
<laughs> खरंय खरंय.
समजलं? तर आपल्याला समजलं पाहिजे की आपला धर्म, सनातन धर्म जो आहे हा कुठची कम्युनिटी नाहीतर <clears throat> हा ग्रुप नाहीतर कम्युनिटी बनवण्यासाठी हा बनलाच नाहीये.
हं, हं.
सनातन धर्माचा मूळ म्हणजे काय, तुम्ही प्रश्न विचारा, शास्त्रार्थावर धर्म चालतो.
हो हो.
म्हणजे जेव्हा ऐंशी टक्के पूर्ण भारत बौद्ध धर्माकडे वळलेलं, तर आदिशंकराचार्य बत्तीस वर्षाचे असताना समाधी घेतली.
हं, बरोबर.
एका माणसाने दक्षिण टू उत्तर चालत जाऊन पूर्ण दहा वर्षाच्या आत पूर्ण, आणि मंडन मिश्रावर बरोबरचं त्यांचं ते पूर्ण शास्त्रार्थ हे सगळं पूर्ण परत सनातनावर आणलं ना.
बरोबर. पूर्ण परिक्रमा पूर्ण.
फक्त बोलून आणलं, कुठे दंगली केल्या, कुठे पेट झालं आणि कुठे काय झालं, पण ह्या विचाराने झालं.
हो हो. कुठे काय नाही
पण कुठेही इकडे विज्ञानाला दोष दिला नाही.
नाही.
समजलं? तर आम्ही सगळ्यात पहिलं म्हणजे सांगतो मी की आम्ही विज्ञानाला दोष देत नाही.
विज्ञान देवाचे.
मला देवळाला लाईट लागतेच आहे, मी मशालीवर काम करत नाहीये, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे घर आहे, मी कुठे झोपडीत राहत नाहीये, माझा कपडा पण हँडलूमवर आलाय ना.
हो हो. हो. काय?
तर हे सगळं मॅक तंत्र म्हणजे काय, मॅकॅनिझम.
येस. हो.
तर मॅकॅनिझम ते चाक जेव्हा शोधला माणसाने तेव्हापासून तंत्राचा उगम आहे.
तेव्हापासून उत्क्रांती झाली.
हे जेव्हा विणलं, कपडा विणू शकतो, त्यात पण तंत्र आहे ना. तंत्र म्हणजे काय, टेक्निक. योग म्हणजे काय, टेक्निक.
टेक्निक.
तर कुठचीही टेक्निक कमी जास्त नसते, बस. पण मुळात त्याचे मूळ सिद्धांत काय आहेत, त्याच्या मागे तुमचे तत्व काय पाहिजे, त्याच्या मागे तुमचं धर्माचं काम काय आहे. लॉ म्हणजे एक माणुसकी आणि त्यात तुम्ही एक लॉ अँड ऑर्डर आणतात.
बरोबर.
धर्म तुम्हाला काय शिकवतो, तुम्ही तुम्ही समाजात नाहीतर तुम्ही एक माणूस म्हणून त्याच्यात तुम्ही एक ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर तुम्ही कसं करू शकतात, समजलं?
येस.
म्हणून सायन्सला धर्माची गरज आहे, समजलं?
ओके.
आणि धर्माला पण सायन्सची गरज आहे.
हो, विज्ञान आणि धर्म.
म्हणून हे काही वेगळी गोष्ट नाही आहे. तुमचा बघायचा अप्रोच जो आहे तो होलिस्टिकली सेम आहे.
हो होय.
म्हणून हा आमचा अप्रोच असल्यामुळे सगळे यंगस्टर आमच्याकडे आहेत. तर आम्ही कुठेही कोणाला दोष देत नाही. मुळात आमच्याकडे नास्तिक लोक पण आहेत, देवाला मानत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे देवाची संकल्पना वेगळी आहे ना. आता मी बोलत नाही ना, माझ्या माझ्यासाठी गोरा असेल, तुझ्यासाठी काळा असेल, कोणाला चार हात असतील, कोणाला हातच नसतील, कुत्र्याचा देव कुत्र्यासारखा असेल, गाढवाचा देव गाढवासारखा असेल, बोललं.
शास्त्रोक्त देव. खरं
पण इथे कुठेही नाकारत नाहीये का काहीतरी काहीतरी आहे आणि काहीतरी नाही असणं सुद्धा, पण तो एक विचार तरी आहे का काहीतरी नाही आहे.
आहे. हो.
मग त्या विचारासाठी तुम्ही इमानदार राहा.
नक्कीच.
हो, तर it's a very कॉन्फ्लिक्टिंग हे, कारण हा प्रश्न जो आहे, माणूस पैदा झाल्यानंतर केव्हा तरी आकाशाकडे बघतो आणि केव्हा तरी विचारतो, हे सगळा हा तमाशा काय आहे?
Very good. हं, हं. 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 काय आहे?
तर हा फक्त एक शोध आहे.
हो.
म्हणजे याला काय मोठी गोष्ट पण देत बोलत नाही आम्ही, काय आम्ही साधू संत नाही आहोत, काय हे नाही आहोत. शोध घ्यायचा एक प्रयत्न करा आणि ही सगळी मजा चालू आहे. तुम्ही जसं क्लबमध्ये जाऊन मजा करतात ना, ही सगळी मजा करतायत आणि हे सगळी मजा करून ही सगळी मजा चालू आहे.
करतात. तसं हो, हो. हो.
आम्ही कोणावर साधना करून उपकार करत नाहीये, आम्ही कुठली साधना करून स्वतःवर उपकार करत नाहीये, नाही आम्ही कुठच्या पितरांना आमच्या मोक्ष देतोय.
आनंद.
आम्हाला महादेवाच्या आणि शक्तीच्या सानिध्यात बसायला आवडते, त्यांची सावली आवडते.
नक्की.
हां, तर ही मजा चालू आहे. म्हणजे it's a biggest party what you are seeing.
अच्छा. <chuckles> But spiritual based party.
<laughs> हां, it's a spiritual party.
<chuckles>
हां, मजा चालू आहे सगळी. तर आमची मजा करायचा प्रयत्न आहे. तुम्हाला अशी मजा घ्यायची असेल तुम्ही आमच्याकडे या. हां, आम्ही काय असं काय मोठं आम्ही काय देत नाही.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आम्ही काय तुम्हाला स्वर्गाची गॅरंटी देत नाहीये, आम्ही नरकाची गॅरंटी देत नाही, आम्ही मोक्षाची पण गॅरंटी देत नाहीये. आम्ही इकडे आहोत.
आत्मिक आनंद.
हो, आनंद.
आध्यात्मिक आध्यात्मिक आनंद.
हो.
गुरुजी, अ, एक प्रश्न सातत्याने मनाला असा विचार म्हणजे विचार पडतो. आपण अहमदाबादमधून एन I T एन्स एवढं मोठं ग्रॅज्युएशन घेतलं, त्याच्यानंतर मल्टी जे आपण कंपन्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आपण जॉब म्हणजे एखादा मोठा जॉब म्हणजे ज्याचा आपण म्हणतो की लाखो रुपये आपण महिन्याला कमवू शकतो, हे सगळं असताना अचानक स्पिरिच्युअल हे गोष्ट घेऊन आज आपण सिंधुदुर्गात या अ, सावरवाड येथे सुंदर असं काम करतायत, अ, हे कसं जमलं?
हम्म. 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 नाही, एवढा काय हा मोठा बलिदानाचा विषय नव्हता.
हं, हं.
म्हणजे मी केलं आणि हे केलं. आयुष्यात मला जे काय गोष्टीचा आनंद वाटला तो मी केला.
हं, हं.
म्हणजे मला एन I D crack करताना पण, म्हणजे तेवढा मोठा कॉलेज क्रॅक करताना पण, डिझायनिंग लेवलचं वगैरे सगळं असं, मला माहीत पण नव्हतं ती गोष्ट काय आहे.
हं, हं.
पण तिकडे काहीतरी डिझाईन शिकवलं जाते, फिल्म मेकिंग शिकायला मिळेल.
हं, हं, हं.
मजा घेतली आणि मी मी केलं, ते झालं.
हं.
ग्रॅज्युएशन झालं, स्टुडंट नॅशनल लेवलला नॉमिनेशन होतं.
अरे वाह!
नंतर या सगळ्या गोष्टी होत्या, प्रोफेशनल काम केलं आणि फाईन आर्टिस्ट असल्यामुळे मी अजूनही पेंटिंग वगैरे करतो. तर आता तेहीच म्हणजे पेंटिंगवर तर चालूच आहे माझं.
हं, हं.
पण मुळात तो कमर्शियल माया माझ्या आयुष्याचं पूर्ण संकल्पना माझ्यासाठी स्वतःसाठी होती. मी कोणाला सल्ला देत नाही, कारण मी सल्ला मी काय आयुष्यात कोणाला देतच नाही.
वेगळं. हं.
तर अ, हीच होती काय तुम्हाला ज्यात मजा येते ते तुम्ही केलं पाहिजे.
ते तुम्ही करा.
पण सगळ्यात जास्त मजा मला ह्याच्यात आली, अध्यात्मात आली.
अध्यात्म.
म्हणजे ते शिवसाधना नाहीतर हे, कारण बघा एक आर्टिस्ट असल्यामुळे तुम्ही विचार सोडू शकत नाही.
शिवसाधना.
आणि आणि जर विचार करणं सोडलं तर अ, जगणं संपेल.
नक्कीच. जगणं संपेल.
तर ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी कोणावर काय मोठा मी काय त्याग केला नाही.
खरं आहे.
का मी हे केलं आणि मी एवढं मोठं सोडून मी इथे आलो तर माझ्याकडे, मी त्यामुळे मी कोणाला बोलत पण नाही.
हं, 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 हं.
का तुम्ही माझ्याकडे असं या, कारण मी एवढं मोठं माझं प्रोफाईल सोडून तुम्ही तुम्ही माझ्याकडे आ- आला पाहिजे, कारण मी किती मोठं काम केलं.
बरोबर.
मी काय कोणावर उपकार नाही केले. मला मजा आली, मला यात आनंद भेटला आणि मला असं वाटलं का तेवढा तो आनंद जो आहे तो दुसऱ्या कशात मिळत नाही.
आनंद मिळाला. इतरांना पण मिळाला पाहिजे.
आयुष्यात सगळ्या गोष्टी केल्या, मग त्यात मला मिळाला नाही, पण ह्याच्यात जो मला मिळाला, मला असं वाटलं का वाटला पाहिजे.
येस.
कारण तो आनंद जो आहे ना तो मला पुरेसा मी स्वतःपुरती ठेवू शकत नाही. जागा ती आतमध्ये जागा उरली नाही, तर तो वाटला तर, तर तो वाटला पाहिजे ना.
नक्कीच, नक्कीच. खूप मोठी गोष्ट आहे ती. हां. आता ते वाटून द्यायचं.
तर मला ती जरा मोठी पार्टी करायची आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs>
अ, खूप मोठी गोष्ट सांगितली अ, गुरुजींनी, की आपल्याकडचा आनंद हा दुसऱ्यांना देता आला पाहिजे. याच्यात मानवतावाद आहे, याच्यात अध्यात्मवाद आहे. अ, गुरुजी, शेवटचा एक प्रश्न.
हं.
हे सगळं करत असताना आपण ज्या पद्धतीने आता चाललेत, अ, भविष्यातले अजून काही दिवसांमध्ये काही असे वेगळे इव्हेंट किंवा वेगळे प्लॅन, आता महाशिवरात्री येते.
हं.
गेल्या वर्षीची महाशिवरात्री आम्ही बघितली, याची देहा याची डोळा त्याची प्रचिती घेतली.
हं. हं.
आपण विविध मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत ती पोहोचवली, म्हणजे ते सोशल प्लॅटफॉर्मवर.
हं. हं.
आता यावेळेस आपलं महाशिवरात्रीचं नियोजन काय असणार आहे?
महाशिवरात्र मुळात आमच्याकडे खूप मोठा विषय असं नाही, ह्यावेळी स्वतः महा बसले आहेत तर खूपच स्पेशल असेल, कारण महाशिवरात्र ही रुद्रनाद फाउंडेशनसाठी शिव आणि शक्तीचं लग्न असतं.
हम्म. लग्न, हो.
तर तुम्ही बघा पूर्ण लग्न सोहळ्यासारखंच असतं.
हो, हो, हो.
मग बना-, बनारसवरनं गायक काय येतात आणि मग, अ, भस्मारती काय होते, भस्मानी होळी खेळली जाते, ह्या सगळ्या गोष्टी होणार.
नक्की. हो. हो, हो, हो.
आणि ह्या, ह्या, गेल्या वर्षी तर फक्त महादेव होते, यावेळी स्वतः मा इकडे आहेत, तर, अ, हा कार्यक्रम तर खूप जल्लोष अद्वितीय असेल.
महादेव ते. हो, हो. अद्वितीय, अद्वितीय असणार.
मुळात तुम्हाला सांगतोय आता चौदा आणि पंधरा, चौदा तारखेला हळद आहे.
अच्छा.
हां, हळद लेपन आहे आणि, अ, रक्तचंडा आरती आपली, अ, पंधराला आहे.
नंतर कुमकुम.
तर रात्री ती कुम-, कुमकुम अभिषेक असतो आणि कुमकुम उडणार आणि गोंधळ आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
हां, आणि तो बघण्यासारखा असेल, म्हणजे मशालीवर आपण पूर्ण आपण आव्हान वगैरे, अ, देवीला वगैरे करू.
पंधराला. हां, हां. हां. अच्छा.
तर नक्की तो, अ, पंधराच्या, अ, रात्री नक्की सगळ्यांनी, म्हणजे सिंधुदुर्गवासांनी तरी सगळ्यांनी या आणि याचा आनंद आनंद घ्या.
आनंद घ्या.
काही आर्थिक असेल आणि, अ, भ- भगवतीच्या नशेत नाचा फक्त आता काय.
अच्छा अच्छा अच्छा. मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपल्या पूर्ण शिवभक्तांना आवाहन करतो. खरं तर सनातन संस्कृतीला फार मोठं अ, वैभव प्राप्त आहे आणि अ, आपली संस्कृती जोपासणं ही काळाची गरज आहे. त्याच अनुषंगाने इथे आपण आलेलो आहोत आणि चौदा पंधरा तारखेला जे महत्त्वाचे या ठिकाणी अभिषेक होणार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आध्यात्मिक आनंद लुटले जाणार आहेत, त्या आनंदात सहभागी व्हा असं आदरणीय अ, राणे गुरुजींनी सांगितलं. मी सुद्धा या आनंदात सहभागी होणार आहे आणि आपल्या लाखो दर्शकांपर्यंत इथलं जे काही काम आहे आध्यात्मिक ते पोचवण्यासाठी आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावरवाड.